नमस्कार, जय महाराष्ट्र. तर सांगितल्याप्रमाणे मी 2 वाजता लाईव्ह आलेली आहे आणि आज आहे आपला महिला दिन विशेष सर्व महिलांसाठी, जे तुमच्या आग्रहास्तव मी 2 वाजता घेतलेला आहे. तर या मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत, महिला दिन विशेष. तर सगळ्यात अगोदर तर माझ्याकडून सर्व महिलांना आज 8 मार्च महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि महिलांचा मान सन्मान किंवा महिलांचा आदर हा फक्त एक दिवसापुरता नसावा असं मला वाटतं. कारण महिला हिचा आदर जो आहे महिलेचा, म्हणजे कुठलीही महिला असू द्या ती, तिचा आदर किंवा मान सन्मान हा कायमस्वरूपी प्रत्येकाच्याच मनात असावा, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे की आपण महिलांचा आदर बाहेरच्या करतो का नाही तो वेगळा विषय आहे, बरोबर. पण सगळ्यात अगोदर आपण ज्या व्यक्तीने आपल्याला जन्म दिलेला आहे म्हणजे आपली आई, जर आपण तिचा आदर करायला शिकलो तर आपण इतर महिलांचा आपोआप आदर करायला शिकतो. सगळ्यात अगोदर आपली आई येते, लक्षात ठेवा. त्यानंतर आपली मावशी असेल, बहीण असेल, बरोबर, आत्या असेल, आजी असेल किंवा आपली बायको असेल, या सर्वांचाच आदर पुरुष लोकांनी केला पाहिजे. आणि तसंच महिलांनी सुद्धा आपल्या सर्व बहिणींचा किंवा सर्व महिलांचा, आईचा, आजीचा, सर्वांचा आदर आपल्या मनात असायला पाहिजे. मी योजनेवर बोलणारच नाहीये, फक्त मला आज एकाच मुद्द्यावर बोलायचं आहे, ती म्हणजे महिला दिन विशेष. आणि त्याच माध्यमातून आपण लाईव्ह घेतलेली आहे. योजनेचं मी टाकलेलं आहे, त्या संदर्भात पण मी बोलणार आहे थोडंसं योजनेचं, कारण मी आज महिला दिन विशेष का घेतलेला आहे ते पण मी सांगणार आहे. तर तुमची बऱ्याच महिलांची इच्छा होती बऱ्याच दिवसापासनं की ताई तुमचा नंबर द्या, तुमचा नंबर द्या, आम्हाला तुमच्याशी पर्सनली बोलायचं आहे. असतील काही प्रॉब्लेम तुमचे योजनेचे असतील किंवा अजून तुमचे काही प्रॉब्लेम असू शकतात ना. तर बऱ्याच महिलांची इच्छा होती आणि मी खूप प्रयत्न करत होते नंबर द्यायला. पण कसं होतं ना, आज नंबर देणं म्हणजे मला 24 तास मोबाईलवर अवेलेबल राहावं लागेल. मग महिला दिनानिमित्त पहिलं तर मी सगळ्यांना अगोदरच हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मला माहिती आहे वितरण चालू आहे आत्ता योजनेचं. मला बरेचसे ग्रुपवर कमेंट आहेत, पण मी अजून कुठेही कमेंट केलेल्या नाहीत, कारण मग अशी लाईव्ह संपली, थोडंसं काम होतं ते आवरलं आणि आत्ता परत आलेली आहे 2 वाजता. तर मी जसं सांगितलं होतं तुम्हाला की मी नंबर देणार आहे, पण त्याच्यात काही उपाययोजना करायच्या होत्या मला, महिला दिन विशेष जेव्हा मी नंबर देणार तर नंबर द्यायच्या अगोदर मला काही उपाययोजना करायच्या होत्या आणि त्याच्यानंतरच मला नंबर द्यायचा होता. कारण जेव्हा मी पब्लिकला नंबर देणार तेव्हा मला तेवढा तिथं उपलब्ध पण राहावं लागेल ना, उगाच नंबर देऊन काय फायदा होणार आहे, बरोबर ना. तर मी त्याच्या नंबर अगोदर घेतला, त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गेले, तिथं जे काही मला माहिती सांगायची होती, जे काही माझं काम आहे तसं मी त्यांना सांगितलं आणि मी नंबर देत आहे म्हणून पण सांगितलं. तर त्यांनी मला सांगितलंय काय काय म्हणजे जर काही प्रॉब्लेम आला तर काय करायचं. त्यानंतर मी वकिलांचा पण या संदर्भात सल्ला घेतला. आता तुम्ही म्हणाल की एवढं कशाला केलं, कारण हे गरजेचं आहे माझ्यासाठी ना, माझं काम तसं आहे, त्यामुळं प्रॉब्लेम पण होऊ शकतात ना, म्हणून आपण अगोदरच उपाययोजना केलेल्या बरं ना, नंतर प्रॉब्लेम येण्यापेक्षा. त्यामुळे त्या सर्व उपाययोजना केल्या आणि आज तुम्हाला फायनली नंबर देणार आहे. त्या अगोदर थोडक्यात आपण बोलूया. तर जसं की आज सर्व महिलांना या आपल्या योजनेच्या अंतर्गत 1,500 रुपये येत आहेत. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे 1,500 रुपये येत आहेत, तर आपण त्या मुद्द्यावर पण बोलणार आहोत. मी तुम्हाला परवा एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता. ॲक्च्युली माझा नंबर देण्याचं कारण मी तुम्हाला सांगते, बऱ्याच महिलांना महाराष्ट्रामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत. मी फक्त योजनेसाठीच नंबर देत नाही, हे तुमच्या पहिलं लक्षात येऊ द्या सर्वांच्या महिलांच्या, की मी फक्त तुम्ही योजनांवरच माझ्याशी बोलावं म्हणून मी तुम्हाला नंबर देत नाही. तुमच्या तळागाळामध्ये काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही जिथं काम करता तिथं काही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या आयुष्यात कुठलेही प्रॉब्लेम असू द्या, अशा गोष्टी ज्या तुम्ही इतर लोकांशी कुणाशी शेअर करू शकत नाही, म्हणजे आपल्या फॅमिलीशी शेअर करू शकत नाही, आपल्या घरात कुणाला सांगू शकत नाही, बाहेर कुणाला सांगू शकत नाही आणि त्याचा त्रास तुम्हाला होतोय, तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच माझ्याशी बोलू शकता. तुमची माहिती आपण कुठंही शेअर करणार नाही आणि कोणालाही सांगणार नाही. सर्व माहिती तुम्हाला माझ्या माध्यमातून ही गुप्तच ठेवण्यात येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तर या संदर्भामध्येच मी तुम्हाला नंबर देणार आहे, कारण मला बऱ्याच महिलांच्या कमेंट होत्या, म्हणून मी आज नंबर द्यायचा विचार केलेला आहे. तर नंबर तर देणार आहे, मी नंबर तुम्हाला देणार आहे शेवटी. पहिलं मला थोडे मुद्दे मांडायचे तुमच्यासमोर, ते मुद्दे एकदा मांडून घेते, त्याच्यानंतर मी नंबर देते तुम्हाला. जास्त वेळ मी लाईव्ह घेणार नाहीये, थोडाच वेळ घेणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला मी परवा सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की आपली जी मुख्यमंत्री ladaki bahin rojana आहे त्या योजनेच्या अंतर्गत नागपूरमध्ये जवळपास 3000 महिला एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी एकत्र येऊन एक बँक आणि पतसंस्था, बँकच म्हणजे पतसंस्था त्यांनी ओपन केलेली आहे, बरोबर, उभी केलेली आहे. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की दोन महिला एकत्र जास्त दिवस राहू शकत नाही, माझ्या अनुभवाप्रमाणे मी तुम्हाला सांगते, बरोबर. आज 3000 महिला एकत्र येऊन एक बँक ओपन करणं आणि ते बँक सुरळीतपणे चालवणं म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे असं मला वाटतं. तुमचं सुद्धा मत तुम्ही अवश्य कमेंटमध्ये व्यक्त करू शकता लाईव्ह संपल्यावर सुद्धा, जे काही तुमचं मत असेल ते मला तुम्ही बोललात तरच मला समजणार आहे. या माध्यमातून मीच विनाकारण बडबड करून काही उपयोग नाही. खरंच तुम्हाला काही आयुष्यामध्ये करण्याची इच्छा असेल, जिद्द असेल की नाही मला काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही पुढे नक्कीच जाऊ शकता या माध्यमातून. आणि मी पण काय तुमच्यासारखी अशी नव्हते अगोदर, जसं मी आज तुमच्यासमोर बोलून प्रत्येक मुद्द्यावर मी बोलू शकते, तसं मी पण आज अगोदर नव्हते. माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे चॅलेंजेस आलेले आहेत.
खूप सारे मोठे मोठे संकट आले आणि त्या संकटातनंच मी खूप काही शिकलेली आहे, खूप काही. तुम्ही एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला समजेल. एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा, माझ्या पर्सनल आयुष्यावर तिथं सर्व माझे व्हिडिओ अपलोड आहेत. तुम्ही एकदा ते व्हिडिओ सुद्धा पाहू शकता जाऊन तिथं, की माझ्या आयुष्यामध्ये काय संघर्ष आलाय. जोश टॉक्सला सुद्धा मराठी, जोश टॉक्स मराठीला सुद्धा माझ्या आयुष्यावर एक व्हिडिओ आहे मनीषा धुमाळ म्हणून, तर तुम्ही तिथं पण जाऊन तुम्ही पाहू शकता. खरं तर तिथं पाहण्यापेक्षा मला असं वाटतं आपल्या चॅनलवर पहा, कारण आपल्या चॅनलवरती माझी टोटल स्टोरी मी शेअर केलेली आहे. आणि मी अजून एक तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे, त्याच माझ्या स्टोरीवर किंवा माझ्या संघर्षावर मी येत्या काळामध्ये बघू आता कसं होईल ते, एक फिल्मसुद्धा म्हणजे एक पिक्चरसुद्धा काढणार आहे. ते सुद्धा माझं विजन आहे किंवा माझं ते एक गोल आहे, बरोबर. तर ते पण मी करणार आहे, ते बघू भविष्यामध्ये कसं करायचं ते. तर आता हे तुम्हाला हे का सांगतेय मी, तुम्हाला हे ह्याच्यासाठी सांगतेय की आज मी तुमच्याशी बोलतेय म्हणजे माझा काहीतरी उद्देश घेऊन मी या ठिकाणी आलेली आहे आणि बोलत आहे, बरोबर. तर या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जसं नागपूरमध्ये 3000 महिला एकत्र आल्या, तर अशाच महिला तुमच्या जिल्ह्यामध्ये, बघा मी तुमच्या जिल्ह्यात राहत नाही, तुम्ही कुठं पण राहत असाल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल महाराष्ट्रामध्ये, मी तिथल्या सर्वच महिलांसाठी ही सांगत आहे. आता तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि खरंच तुम्हाला आयुष्यामध्ये काही करायचं असेल, या योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला आर्थिकरित्या सक्षम व्हायचं असेल तर अवश्य माझ्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला कसं काय करायचं, पुढं काय करायचं, तुम्ही योजनेचा कसा लाभ घेऊ शकता, म्हणजे जसं तुम्हाला लाभ मिळाला 1500 रुपये आता त्याचा उपयोग तुम्ही कुठं करू शकता, कसं करू शकता, या सर्व गोष्टींवर आपण चर्चा करून मार्गदर्शन करून त्यातनं मार्ग नक्कीच काढू. पण तुम्हाला काय करायचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे, मी सांगून काहीच उपयोग नाही. तुम्हाला काय करायचं आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी या धर्तीवर जन्म घेतलेला आहे असं मला वाटतं बरं का. मला सगळ्यांबद्दल सांगता नाही येणार, पण मला माझं वैयक्तिक सांगायचं आहे की मी लहानपणापासूनच माझी एक इच्छा होती की आपल्या देशासाठी काहीतरी करायचं, बरोबर, किंवा आपल्या समाजासाठी काहीतरी चांगलं करायचं. पण मला देशासाठी करण्याची तर काही संधी मिळाली नाही, कारण माझं लहान वयातच मी जवळपास 10 वर्षाची होते तेव्हाच माझं लग्न झालं, बरोबर, 10 वर्षाची असताना. त्यामुळं मला देशासाठी करायची काही संधी मिळालेली नाही. खूप काही इच्छा होत्या माझ्या आणि मी